नमस्कार नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी पार्सलला चाललो परत एकदा. तर आता हे पार्सल आहे, हे पार्सल द्यायचं मला. हे पार्सल जे आहे थेरगावमधून प थेरगावमधून पडलं आहे. थेरगावमधून मला आता कासारसाईला द्यायचं आहे. तर चला आता निघतो मी आणि आजचा व्लॉग हेच असणार आहे पार्सल. आता निघतो, हे फोन लावला इथं बरोबर, हेल्मेट घालून आता येऊ. चलो मित्रांनो, आज पार्सल आहे फक्त एकशे चौदा रुपयाचं पार्सल आहे. आणि किती किलोमीटर बघूयात आता, टोटल किती किलोमीटर दाखवते, आठ किलोमीटर आहे. हे बघू शकता, दिसेल तुम्हाला इथं आठ किलोमीटर, थोडं ब्लर होते. तर आठ किलोमीटरचे एकशे चौदा रुपयाचा ऑर्डर आहे हा, त्यातलं तीस चाळीस रुपये गेला आता. चला आता निघूयात, एवढेच पार्सल आहे. तर मित्रांनो आता पार्सल दिले, आता दुसरं ऑर्डर पडणार आहे. तर मित्रांनो आता ऑर्डर पडलेलं आहे आपल्याला लगेच इथंच. तर आता दो टोटल दोन ऑर्डर पडलेले आहेत, म्हणजे एकच ऑर्डर आहे. आता दोन लोकेशनला द्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, हे पण बोसरीतच द्यायचं आहे, ते पण बोसरीतच, एकच ऑर्डर आहे. ते पण पडले एकशे सत्तावीस रुपयाचा पडले मला. आणि ते पण ऑनलाईन पेड आहे ऑलरेडी, तर कॅश कलेक्ट काय घ्यायचं नाही आपल्याला. आता चला जाऊयात, आता इथून निघतो मी आता दुसरीकडे. आता पार्सल घेऊन दोन ठिकाणी पार्सल द्यायचे द्यायचं आहे. तर मित्रांनो मी आलो आता पार्सल घ्यायला. पार्सल घ्यायला इथं इथून घ्यायचं पार्सल. आता इथून घेऊन दुसऱ्या लोकेशनला पेपर घ्यायचं आहे, पेपर घेऊन तिसऱ्या लोकेशनला पार्सल आणि पेपर द्यायचं आहे मला. आता तेच उडकायला लागलं आता पार्सल, किती वेळ लागेल काय माहीत. तर मित्रांनो हा एवढा मोठा पार्सल द्यायचा आहे, कारण की आपल्या टू व्हीलरवरती हा बसणार नाही, तर त्यामुळं ऑर्डर कॅन्सल करायला लावलं मी आता, कारण की आपल्या टू व्हीलर टू व्हीलरवरती एवढं बसणार नाही. आता इथं ऑर्डर कॅन्सल केलं, झालं आपलं ऑर्डर कॅन्सल केलं करायला लावलं, कारण की एवढं मोठं ऑर्डर तर पडणार बसणार नाही आपल्या ह्याच्यावरती. हे बघू शकता हे केवढंच आहे आणि ते पार इथून इथपर्यंत जाईल ते बसल ते बॉक्स, त्यामुळे मी कॅन्सल करायला लावलं. आता बघूयात दुसरं ऑर्डर कधी पडेल. तुम्हाला असं काय पार्सल पडलं मोठं, तुम्ही टू व्हीलरवरती घेऊन जाऊ शकत नाही किंवा पोर्टरवाले नवीन असतील तर कॅन्सल तुम्ही करू नका. तुम्ही कॅन्सल केलं तर तुम्हाला ऑप्शन येते व्हेकल्स करा, पंक्चर, आणि त्यात ते सस्पेंड होऊन जातं, म्हणजे ब्रेक दि ब्रेक देतात ते लोक एक दिवसाचा अख्खा, नाहीतर अर्धा दिवसाचं देतात ब्रेक, असं होतं. त्यामुळे त्यांनाच कॅन्सल करायला लावायचं. तिकडनं कॅन्सल झालं की मग आपलं ऑनलाईन ते चालू असतं. मग आपण कॅन्सल करायला लागलं की व्हेकल खराब आणि पंक्चर हे हे ऑप्शन येतात, त्यामुळं अर्धा दिवस नाही तर पूर्ण दिवस खराब होऊन जातो आपला, ब्रेक पडतो डायरेक्ट, काहीच करू शकत नाही. नंतर त्यांच्याकडनंच कॅन्सल करून घ्यायचं आपण. आता त्यांच्याकडनं मी कॅन्सल करून घेतला. आता ऑर्डर प कधी पडतील आता वाट पाहतो इथंच. आता नाशिक फाट्यालाच थांबलो आहे मी. तर मित्रांनो आता एक ऑर्डर पडले मला, मी आलो आता पिंपरीत आलो होतो. मी पिंपरीत आलो, हे बघू शकता, हे जे अख्खं पिंपरी आहे, पिंपरीतून एक ऑर्डर पडले. नाशिक फाट्यावरून पिंपरीत आलो मी आता. पिंपरीतून मला आर पी एंटरप्राइजेसतून काळेवाडीच्या इथं पार्सल घ्यायचं आहे आणि मला पार्सल द्यायचं आहे आता. कुठलं आहे, मेनलँड वेलेनिको, कुठं आलं काय माहीत नाही, पण तीनशे पडलं मला, तीनशे पंचेचाळीस रुपयाचं पडले. थोडंसं चांगलं ऑर्डर पडलं. आता निघूयात, आता पार्सल घ्यायचं आहे मला.
तर मित्रांनो हा एवढा पार्सल आहे. तर हा पार्सल मला द्यायचं आहे वाघोलीच्या पुढं द्यायचं आहे, कारण की इथून दाखवते मला टोटल आता एकोणतीस किलोमीटर, भरपूर लांब आहे वाघोली. तर इथून आता वाघोली जायचं आहे. चला आता निघतो पण, आणि मला एक तास तर लागेलच तिथपर्यंत जायला. तर मित्रांनो इथं पार्सल द्यायचं आहे. आलो मी वाघोलीच्या इथं पुढं आणि ट्रॅफिक तर भरपूर होता. आता तेच खाली येणार आहेत, तेच इथं कुठं तर आहे वाटतं, तेच येणार आहेत, घेऊन जातील ते पार्सल. आता आता इथून नेक्स्ट ऑर्डर आता कुठं पडेल ते बघावं लागेल, कारण की ऑर्डर पण चांगले पडले टाकाटकमध्ये. हे बघू शकता. तर मित्रांनो पार्सल दिलं मी, आता पार्सल दिलं आपलं, हे पूर्ण कंप्लीट करून टाकला. तर आता ऑर्डरची वाट बघ ऑर्डरची वाट पाहतो आता कधी ऑर्डर पडेल. तर आता बसलो मस्त झाडाखाली सावलीत मस्त, हे बघू शकता. आता इथून पडायचं थोडंसं मुश्किल आहे, कारण की इथं पडतातच पुण्यामध्ये वाघोली इथून याला, पण ट्रॅफिक भरपूर होता. तर आता रिटर्न घरी पडते का काय माहीत, काय कोंढवा पडते, काय वारजा वारजे माळवाडीला पडेल, काय कात्रजला पडेल, काय सांगता येत नाही. आता कधी पडेल काय माहीत, बघू आता. इथे एक दहा मिनटं बसतो, मग जातो पुढं. मारून आलो, ऑर्डर काय नव्हतं जास्त का आज. तर आता ओमकारच्या इथं आलो आहे, तर आमचा इलेक्ट्रिशियन काम करायला लागले. तर आता स्टुडिओमध्ये लाईव्ह करणार आहे आम्ही. तर तवर इथं आमचा इलेक्ट्रिशियन थोडंसं काम करायला लागलेत, थोडंसं बिघडलेलं आहे. तर होल्ड आहे, काय म्हणतात त्याला,
बिगडी को बनाना.
तर इलेक्ट्रिशियनचं काय काम असेल तर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो. <laughs> भाई चार्जचं सांग ना जरासं, चार्ज किती घेता तुम्ही चार्ज?
असलं काय बसवायचं असेल तर पाच हजार.
हां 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 पाच हजार. हां ते म्हणतील उलटा फिर बा, उलटा फिर, <laughs> तिकडनं तिकडं पाठवतील तुला.
नाही, पा- पच्च पच्चमचं नाव घेतलं की पाचशे रुपये.
<laughs> हां ते म्हणाल म्हणा ये बाळा तू ये, तुला लातच घालून म्हणून ते.
नाही, परशुराम गवळी ह्यांचं नाव घेतल्यानंतर direct ninety five percent off.
हां डायरेक्ट डिस्काउंट मिळणार आहे, Tension नाही आहे का नाही?
Direct discount. हां.
नक्की कमेंट्समध्ये येतील मग असे. <laughs> तर मित्रांनो फायनली लाईव्ह स्ट्रीम केलं मी. आता वाजल्यात पण अकरा वाजल्यात मस्त. आता पहिलं एडिट करतो, व्हिडिओ एडिट करतो, मग आता व्हिडिओ अपलोड करून टाकतो, कारण की टाईम पण भरपूर झाला आहे. एडिटला पण आता थोडासा वेळ जाईल. आणि लाईव्ह स्ट्रीम तर केला आज, मस्त वाटला, कारण की तीन चार दिवस ब्रेक पडला होता लाईव्ह स्ट्रीमला. आता रोजचं लाईव्ह स्ट्रीम करायचा थोडासा प्रयत्न चालू आहे. आणि त्यात काही उद्या पण मी नाही होणार लाईव्ह स्ट्रीम असं वाटतंय मला. संध्याकाळी बघू एकदा झालं तर, कारण की उद्या चाललो आहे मी आता हडपसरला संध्याकाळी, तर ते व्हिडिओ बघा आता तुम्ही, कारण की आता तिथं लाईव्ह मॅचेस आहेत हडपसरला. तर आता रोजचं सकाळचं जाणं होत नाही, त्यामुळं आम्ही डायरेक्ट तिकडंच मुक्काम करणार आहे. तर तुम्हाला तिकडचं दाखवणार कुठं राहतो आहे आणि लाईव्ह कुठं आहे, ते दाखव दाखवणार तुम्हाला. तर चला, आजचा व्लॉग मी इथं समाप्त करतो. मिळूयात आता पुढच्या व्लॉगमध्ये.